नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान उद्धव ठाकरेंनी तर गंमतच केली आहे. नितीन गडकरींना मंत्री करायला निघालेत. दोन खासदार निवडून येण्याची तयारी आहे का? नितीन गडकरींना म्हणतात मंत्री करतो, म्हणजे ते पंतप्रधान होणार आहेत, त्यांना मंत्री करणार आहेत, अशा आविर्भावात ते आहेत. ते बिनबुडाचे बोलतच राहणार आहेत, अशी टीका राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. दरम्यान सोलापूर येथे गिरीश महाजन यांनी पत्रकार परिषद घेतली, यावेळी ते बोलत होते. पुढे गिरीश महाजन म्हणाले, राहुल गांधी यांच्यापेक्षा आमदार नगरसेवकांची सभा चांगली होते. अनेक खुर्च्या खाली होत्या. राहुल गांधी कुठून आले आणि कुठून गेले हे चित्र मला कुठे दिसले नाही. इंडिया आघाडीची स्थापना केली आणि त्यात ते गेलेच नाहीत. इंडिया आघाडीत कोण राहिले आहे? आपल्या पिताश्रींनी मुख्यमंत्री असताना काय दिवे लावले? कोरोना काळात लॅपटॉपवर बसायचे, असे म्हणत महाजन यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. दरम्यान एक दोन दिवसात यादी येईल, त्यावेळी सोलापूरचा उमेदवार कोण सांगता येईल. जो योग्य उमेदवार असेल त्याला तिकीट मिळेल. पार्लमेंटरी बोर्डाकडून उमेदवार जाहीर केला जाईल. दोन हजार एकोणवीस साली जय सिद्धेश्वर यांनी फॉर्म भरला होता, त्यावेळेस आम्हालाही वाटले वाटले नव्हते. त्यामुळे जाती दाखल्याबाबत पक्षाला दोष देता येणार नाही. हा निर्णय न्यायप्रविष्ट आहे. उद्या परवामध्ये लोकसभेच्या निवडणुका घोषणा होतील, असे महाजन यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान पुढे बोलताना गिरीश महाजन म्हणाले, अजित पवार गटात गेलेल्या काही आमदारांचे शरद पवारांवर प्रेम आहे, त्यामुळे त्यांनी स्वागताचे बॅनर लावले. शरद पवारांवर प्रेम आहे ते हळूहळू कमी होत जाईल. मात्र त्या बॅनरवरच्या फोटोवरून शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी आक्षेप घेतला. अजित पवार यांनी त्यांच्या सूचना दिल्या आहेत. माढा लोकसभेत निंबाळकरांना उमेदवारी मिळाल्यानंतर दोन चार दिवस नाराजगी चालणारच आहे. उमेदवारी फॉर्म भरण्यास सुरुवात झाली की सर्वांची नाराजी दूर केली जाईल. मोहिते पाटील यांच्या संपर्कात मी देवेंद्र फडणवीस, बावनकुळे आहोत. राज्यात प्रत्येक ठिकाणी नाराजगी असते, त्या ठिकाणी जाऊन समजावले जाईल, असेही महाजन यांनी यावेळी बोलताना नमूद केले आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.